नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण देवघरामध्ये एक तांब्या पाणी भरून ठेवल्यामुळे घरात आर्थिक अडचणी कमी व्हायला मदत होते. देवघरामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवल्यामुळे काय फायदे होतात हे आपण जाणून घेऊया. आपण देवाची रोज पूजा करत असतो. पूजा करताना सकाळी एक तांब्या पाणी भरून घेत असतो आणि पूजा झाल्यावर त्या तांब्यातील पाणी झाडांना टाकून देतो. त्याचबरोबर काही वेळेस आपण पूजा करताना कोणतेही प्रकारचं भांडं किंवा ताट वापरतो. असे न करता आपण एक तांब्याचे ताट किंवा तांब्याचा तांब्या वापरायचा आहे. याचे बरेच फायदे आहेत. तांब्यापासून बनलेला तांब्या किंवा ताट हे आपण देवपूजासाठी वापरत असाल, जर तुम्ही वापरत नसाल तर या गोष्टी वापरा. असं बोललं जातं की तांबा हा धातू लहान जीवाणूपासून संरक्षण करतो आणि या तांब्यात ठेवलेले पाणी स्वच्छ होते, त्यातील लहान जीवाणू नाहीसे होतात. यापासून जर आपण देवाची पूजा केली तर अजून चांगल्या प्रकारे स्वच्छ होतात. आणि आपल्याला माहीत असेलच की ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी लवकर घरात येते. तांब्याचा असलेला तांब्या आणि ताट हे दोन्ही गोष्टी वापरल्या तर त्याचा प्रभाव चांगला होतो. आपण पाहत असाल की खूप लोकांच्या देवघरात एक तांब्याचा तांब्या पाणी भरून ठेवलेला असतो. असा तांब्या का ठेवत असतील असे आपल्याला नेहमी वाटत असेल. जर असा पाण्याने भरलेला तांब्या आपण देखील आपल्या देवघरात ठेवला तर आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात व घरात सुख समृद्धीचे आगमन होते. काही व्यक्ती आपल्या घरात सुख समाधान यावे म्हणून देवांची पूजा करतात. काही व्यक्ती आपली मनोकामना, काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतात. तर काही व्यक्ती भगवंतावरील श्रद्धा भावामुळे भगवंतांना पूजतात. ज्याची त्याची पूजा करण्याची कारणे, त्यामागील भावना वेगळी असते. परंतु आपण लक्ष दिले की आपल्याला लक्षात येईल की भाव कोणताही असो, प्रत्येकाच्या घरात एक तांब्याभर पाणी ठेवलेलेच असते. तुम्हाला माहीत आहे का असे का करतात? याचे कारण असे की देवघरात ठेवलेला तांब्या घरातील काही वास्तुदोष असतील तर ते वास्तुदोष दूर करतो आणि आपल्या परिवारात सुख आणतो. आपण देखील आपल्या देवघरात पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या जरूर ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वास्तू टिप्स सांगत आहोत ज्याच्या पालनामुळे आपले जीवन सुख आणि आनंदाने भरून जाईल. देवघरात दररोज देवपूजेसाठी तांब्याचा तांब्या वापरावा व देवांना प्रसन्न करण्यासाठी देवघरात एक तांब्या जल अवश्य ठेवावे. घरात स्वयंपाक करताना पहिली पोळी गाईसाठी तर शेवटची पोळी कुत्र्यासाठी ठेवावी व ती त्यांना लगेच खाऊ घालावी. त्यामुळे आपले सर्व दोष निघून जातात. देवघरात नेहमी तांब्याभर पाणी ठेवावे व दुसऱ्या दिवशी ते पाणी आपल्या घरातील सर्व कोपऱ्यांमध्ये शिंपडावे. असे केल्यामुळे संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते व नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. आपण देवपूजा करताना देवांना फुले अर्पण करतो. ही फुले वाळली की ती फुले लगेच आपण पाण्यामध्ये प्रवाहित करावीत. वाळलेली फुले घरात ठेवल्यामुळे घरात नकारात्मकता येते व त्या ऊर्जेचा आपल्या घरात प्रभाव पडतो. म्हणून ती लगेच दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात टाकून द्यावीत, जेणेकरून आपल्या घरात नकारात्मकता येणार नाही. घरात आनंदाचे वातावरण तयार होते आणि घरात आनंदाचे वातावरण असेल तर आपल्यात चांगले काम करण्याची सकारात्मक ऊर्जा तयार होत असते आणि आपल्यात कोणतेही काम करण्याची शक्ती निर्माण होते. आपल्या घरात जर का वास्तुदोष असेल तर तो सुद्धा या तांब्याच्या धातूपासून बनवलेल्या तांब्या आणि ताट वापरल्यामुळे कमी होतो. ज्या घरात वास्तुदोष नसेल त्या घरात आनंदाचे वातावरण असते आणि ज्या ठिकाणी आनंद असतो त्या घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती याची कधीच कमी पडत नाही. यामुळे रोज पूजा झाल्यावर आपण एक तांब्या पाणी भरून ठेवत जावा आणि ते वापरत जावा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.